आणि आपण जो हा संघर्ष करत आहेत हा संघर्ष तुमचा वाया जाणार नाही, एवढेच फक्त तुम्हाला मी बोलू इच्छितो. धन्यवाद. भारत माता की जय.
धन्यवाद माननीय अग्रवाल साहेब. आपण दिलेला शब्द नेहमीच खरा ठरतो. हा आपण पहिल्यांदा जो प्रस्ताव सादर केला होता त्या बाबतीत आम्हाला आलेला होता. यानंतर मी माननीय किशोर भाऊ किशोर भाऊ दराडे जे आपल्या अभ्यास समितीचे सदस्य आहेत.
Sir sir
okay, धन्यवाद. माननीय म्हात्रे साहेब, माननीय किशोर भाऊ दराडे यांच्या वतीने संघर्ष समितीचे भीष्म पितामह असलेले व संघर्ष अभ्यंकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं व येत्या विश्वकर्मा सरांचे संघर्ष समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो व असाच पाठिंबा आम्हाला असावा ही विनंती.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा सर, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
अभ्यंकर साहेबांना विनंती आहे की शासनाचं चालू अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये आपण जो आतापर्यंत लढा आम्हाला दिलेला आहे त्या अधिवेशनामध्ये कायमची घोषणा होऊन तुम्हीच ती इथे येऊन जाहीर करावी याबाबत आपणास विनंती करतो व आपण त्याबाबत आम्हाला आश्वस्त करावं ही विनंती. अभ्यंकर साहेब.
सर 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 खाली बसा, खाली बसा. कायम करा, कायम करा, याच अधिवेशनात कायम करा.
विधान परिषदेतील माझे सहकारी मित्र आदरणीय किशोर दराडे साहेब, आदरणीय म्हात्रे साहेब,
खाली बसा, खाली बसा,
आपल्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येनं लांबून लांबून संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी एकत्रित आलेले आणि आपलं संघटन किती मजबूत आहे हे नागपूरकरांना आणि विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये बसलेल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना दाखवण्याकरता आपण जे या ठिकाणी एकत्रित जमलात त्याबद्दल आपलं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
खाली बसा, खाली बसा.
आम्हाला सारखं वाटत होतं की आपलं संघटन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल की नाही, परंतु हे संघटन आपण निर्माण केलंय, मागे सुद्धा अशाच पद्धतीने आपण एकत्रित आला होता आणि आता सुद्धा नागपूरला त्या कडाक्याच्या थंडीत कोणत्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नसताना हे सगळे हाल आतापर्यंत जे तुम्ही सोसले त्याच्यामध्येच आणखी सातत्य ठेवून तुम्ही या ठिकाणी जीवाचे हाल करून या ठिकाणी आलेला आहात. याचा अर्थ असा आहे की तुमचा निर्धार सगळा पक्का आहे. जसा तुमचा निर्धार पक्का आहे तसाच आमच्या तिघांचाच नव्हे तर समस्त आमदारांचा, जेवढे जेवढे म्हणून या ठिकाणी विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, सभेमध्ये सुद्धा आहेत तुमचे हितचिंतक, परंतु विधान परिषदेमध्ये असलेले जेवढे आमदार आहेत त्या सगळ्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे, तुमच्या मागण्याला पाठिंबा आहे. आणि तुम्हाला कल्पना असेल की आम्ही तिघांनी वेगळं पत्र गव्हर्नमेंटला दिलेलं आहे. राज्य शासनाने, राज्य शासनाच्या प्रतिनिधींनी त्यांनी जे काही नमूद केलं होतं, जी काही शिफारस केली होती, ती शिफारस आम्हाला अधुरी वाटली, अपुरी वाटली आणि त्या शिफारशीप्रमाणे अनेक लोकांना कोणत्याही प्रकारचं सेवानिवृत्ती वेतन न मिळता, हा मला वाटलं आपल्या सेवानिवृत्ती वेतन कोणतंही न मिळता तुमच्या सेवा त्या संपुष्टात आल्या असत्या त्या होऊ नये म्हणून तुमच्यापैकी प्रत्येकाला सेवानिवृत्ती वेतन मिळालं पाहिजे, सेवा नियमित झाल्या पाहिजे आणि तुम्ही लागलात तेव्हापासून तुमची सेवा लक्षात घेतल्या गेली पाहिजे. असं करताना आम्ही तिघांनी आमच्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद केलंय.
भारत माता की.
आम्ही काय नमूद केलंय की तुम्ही ज्या दिवशी लागलात त्या दिवशी तुमची वेतन निश्चिती करायला पाहिजे, वेतन ठरवायला पाहिजे. जे कुठलं असेल त्यावेळेला समजा चार हजार तीनशे ग्रेड पे मध्ये तुम्ही असाल, नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे या वेतन श्रेणीमध्ये बहुतेक तुमच्यापैकी अनेक लोक आहेत. त्यामुळे या नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे मध्ये जो ग्रेड पे चार हजार तीनशे आहे त्यामध्ये तुम्हाला वेतन त्यावेळेला ज्या दिवशी तुम्ही नियुक्त झालात त्या दिवशी मान्य करायला पाहिजे. आणि मग आभासी किंवा काल्पनिक वेतनवाढी पकडा, प्रत्येक वर्षीची वेतनवाढ पकडून ते वेतन तुम्ही पूर्णपणे आजपर्यंत ते मोजा आणि त्यानुसार तुमचं पे फिक्सेशन करा.
वेतन श्रेणी लागू करा असं आम्ही तिघांनी म्हटलेलं नाही. वेतन श्रेणी फक्त तुम्हाला जर लागू केली, सरकारी अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीचा प्रस्ताव दिला तो प्रस्ताव जर तडीस गेला असता तर तुमची फक्त वेतन श्रेणी तुम्हाला मंजूर केल्या गेली असती, मग काय झालं असतं? ज्या दिवशी वेतन श्रेणी तुमची मंजूर झाली त्याच्यानंतरची सेवा फक्त तुमची काउंट झाली असती, मागची सेवा ही तुमची व्यर्थ गेली असती, वाया गेली असती. आणि म्हणून आम्ही तिघांनी ठरवलं नथिंग डुईंग, याला कॉम्प्रोमाइज करायचं नाही. तुमच्या सेवा जसा शिक्षण सेवक आहे त्याच्या तीन वर्षाच्या सेवा काउंट तुम्ही ज्या पद्धतीने करता, आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने काउंट सुलाखून आलेले आहोत. आमची बॅक एंट्री बॅकडोर एंट्री नाही. तुम्ही सुप्रीम कोर्टाचा दाखला देत आहात की सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात निर्णय झाला आणि सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की you cannot enter into any services back door, बाहेरच्या दाराने तुम्ही नाही येऊ शकत असं जे म्हटलंय, तुम्ही बाहेरच्या दाराने आला नाही. राज्य शासनाने जी आर काढलाय तुमच्याकरता, राज्य शासनाची ती सोसायटी आहे, त्यामध्ये एक तरी मेंबर दाखवा की जो राज्य शासनाचा कर्मचारी नाही, अधिकारी नाही. त्यामुळे ही सोसायटी पूर्णपणे राज्य शासनाची आहे. हा आमचा प्रतिवाद त्या संदर्भातला आहे. म्हणून राज्य शासनाची असलेली ही जी सोसायटी आहे त्यांनी नियमावली की तयार केली एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आणि त्या नियमावलीप्रमाणे जाहिरात देणं, कॅन्डिडेट्स योग्य पात्रतेचे बोलावणं, त्याची लेखी परीक्षा घेणं, तोंडी परीक्षा घेणं आणि शेवटी सिलेक्ट लिस्ट करणं. सगळे गुणवंत लोक जे अगदी दर्जेदार शिक्षण ज्यांचं आहे आणि जे परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले चांगल्या पद्धतीने आणि इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वतःचं प्रेझेंटेशन घडवून आणलं, असे जे तुमच्यापैकी जे निवड निवडलेले लोक आहेत ते या कार्यपद्धतीमधून निवडले गेलेले आहेत. राज्य शासनाच्या कोणत्याही नियुक्तीमध्ये ज्या पद्धतीची अंमलबजावणी केल्या जाते, ज्या पद्धतीची जाहिरात दिल्या जाते, ज्या पद्धतीची सिलेक्शन प्रोसेस फॉलो केल्या जाते, ज्या पद्धतीचा आदेश दिला जातो, त्या पूर्ण पद्धतीचा अवलंब करून तुमच्या नियुक्त्या झालेल्या असल्यामुळे तुमच्यामध्ये आणि अन्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये कोणता बदल संभवत नाही, तो होऊ शकत नाही, अशाच प्रकारचा आम्ही निर्धार त्यावेळेला केला. आणि म्हणूनच आम्ही आमचं मत त्या ठिकाणी त्यांनी तयार केलेल्या त्या चोपडीवर आम्ही सह्या नाही केल्या. आम्ही स्वतंत्रपणे पत्र देऊन त्या ठिकाणी राज्य शासनाच्या निदर्शनास आणलं. आता माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे जी बैठक ठरलेली आहे त्या बैठकीमध्ये राज्य शासनाच्या त्या प्रतिनिधींनी काय सुचवलं, काय शिफारस केली, यापेक्षा आम्ही लोकप्रतिनिधींनी काय सुचवलं याच्यावर चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न आमचा असेल. हा एक भाग आहे. आणि आता तुम्हाला सांगतो आहे की आम्ही सगळ्यांनी आतापर्यंत मी लक्षवेधी तुमच्या संदर्भात टाकली, तारांकित प्रश्न टाकला आणि आमच्या या दोन्ही सदस्य बंधूंनी पण टाकलेले आहेत. आता हे सगळं टाकलेलं असलं तरी त्यापैकी काही येईल याची खात्री नाही. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी, कारण मी आता आज जो औचित्याचा मुद्दा टाकला होता त्यामध्ये हे घेतलं होतं की या बाबतीत किती दिवसामध्ये निर्णय तुम्ही घेणार आहात या संदर्भातली विचारणा करण्याच्या दृष्टिकोनातून औचित्याचा मुद्दा टाकला होता. पण तो औचित्याचा मुद्दा सुद्धा पटलावर गेल्यामुळे त्याच्यावरही काही चर्चा होऊ शकली नाही, निवेदन होऊ शकलं नाही. पण उद्या मात्र आम्ही ठरवलंय आता की उद्या पॉइंट ऑफ ऑर्डरने हा विषय त्या ठिकाणी मांडायचा आणि तुमच्या बाबतीत निर्णय पंधरा दिवसामध्ये की तीन आठवड्यामध्ये तुम्ही घेता या संदर्भातला पक्का शब्द राज्य शासनाचा मिळवण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. एवढंच फक्त आपल्याला सांगतो आणि थांबतो.
उद्याच उद्याच.
धन्यवाद साहेब. आपण नेहमी सातत्याने म्हणतो कायम करा कायम करा, परंतु माननीय अभ्यंकर साहेबांनी त्याबाबत कायदेशीर आणि जे आपल्या हिताचे मुद्दे आहेत ते शासनाच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. आपण जसं म्हणतो कायम करा, कधीपासून, आजपासून, आजच्या वेतन श्रेणी, पण आपल्या हिताची बाब माननीय अभ्यंकर साहेबांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिली. करार तत्वाच्या पहिल्या दिवसाच्या नियुक्तीपासून आमची सेवा गृहीत धरून तिथून आम्हाला वेतन श्रेणीचा लाभ द्यावा, जेणेकरून आमचं भलं होईल. धन्यवाद साहेब. आपण आमच्या अभ्यास समितीच्या बैठकांपासून सातत्याने आमची पाठराखण केली व आमच्या हिताच्या बाजू अभ्यास समितीमध्ये वेळोवेळी लावून धरल्यात व आताही आपण उद्याच्या बैठकीत आमची बाजू लावून धरून शासनाला उद्या अधिवेशनात ही घोषणा करायला भाग पडाल असा ठाम विश्वास आम्हाला आहे. संघर्ष समितीच्या वतीने आपले माननीय म्हात्रे साहेबांचे व माननीय किशोर भाऊ दराडे यांचे संघर्ष समिती आभार व्यक्त करीत आहे. धन्यवाद सर.
सर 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 महत्वाचं, आम्ही हे बघा, महिला आमच्या चार ऍडमिट झालेल्या आहेत सर, चार महिला ऍडमिट आहेत आणि हे बघा इथे चक्कर येऊन पडल्यात. तर आम्हाला एकच सांगायचंय सर, एक मिनिट, एकच सांगायचंय की शासनाने आम्हाला कायम केलं ही घोषणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाहीये सर. एवढंच फक्त मला सांगायचंय. धन्यवाद सर.
मित्रांनो, सगळ्यांनी जरा शांत बसणार का?
हो हो, खाली बसा, खाली बसा.
आदरणीय अभ्यंकर साहेबांनी आपल्याला विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि दराडे साहेब आणि मी, आम्ही सर्वजण अभ्यंकर साहेब जे म्हणतील त्याच्याच पाठीशी आहोत. कारण अभ्यंकर साहेबांनी स्वतः तुमची नेमणूक झाली की नाही त्यावेळेला अभ्यंकर साहेबच होते, हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. म्हणून आम्ही दोघांनी काय बोलण्यापेक्षा साहेबांनी बोलावं, ते परफेक्ट मार्गदर्शन असेल, याकरता आमच्या सगळ्यांच्या वतीने साहेब बोललेले आहेत. पण तरी पण तुम्हाला विश्वास देतो, चिंता करण्याचं कारण नाहीये. आम्हाला कुठेही किंतु परंतु ठेवायचं नाही. म्हणून उद्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सभा लावलेली आहे आणि त्या सभेला त्या सभेला ताई तुम्हाला यायचं उद्या, तुमच्या नेते आहेत ना, तुम्हाला उद्या यायचं बैठकीला. त्या बैठकीला जी समिती होती त्या समितीमध्ये आम्ही सर्वजण आहोत आणि त्या समितीमध्ये जे काय दोन मुद्दे होते त्यातला एकच मुद्दा आम्ही म्हटलाय, आम्हाला दुसरा मुद्दा काय मान्य नाही. आमचा काय मुद्दा आहे, कायम करा. हे तुम्ही सांगितलं नव्हतं आम्हाला, हे तुम्ही सांगितलं होतं का? तुम्ही तर वेतन श्रेणी मान्य करत होता, बरोबर की नाही? पण आम्ही ठरवलं की यांना कायम करा. का कायम करा? तर अभ्यंकर साहेबांनी सांगितलं आहे की त्या गोष्टी भविष्यात तुम्हाला मिळायला पाहिजेत, याकरता कायम करा. आता तुम्ही सगळ्यांनी थोडा संयम पण बाळगला पाहिजे मॅडम. आम्ही लढतोय, आलं का लक्षात? तुम्ही तुमचं इकडे काम करा, आम्ही आमचं काम आतमध्ये करतोय. आणि कोणाही आपल्या जीवावर बेतेल असं काम करू नका अशी तुम्हाला विनंती करतो. कारण तुमचं सर तुमच्यासाठी आम्ही भांडतोय आणि तुम्हाला शांतता घ्यायचीच आहे, अग्रेसिव्ह होऊन चालणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये काम चालू आहे आपलं, ते फिसकटता कामा नये याची काळजी तुम्ही घ्या. ओके, चला, धन्यवाद.
उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, या संदर्भात बऱ्याच मिटिंगा झाल्या. त्या मिटिंगचे सदस्य आम्हीच सात लोक आहे, त्याच्यामुळे सगळे काही निकाल तुमच्याच बाजूने लागणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका. प्रयत्न करायचे असता आम्ही तुम आम्ही सभागृहामध्ये हा विषय घेतलेला आहे, तो चर्चेला नंतर आम्ही सगळे सदस्य तुमचीच बाजू मांडतोय. यापूर्वी मिटिंगा झाल्या तर प्रत्येक मिटिंगला आम्हाला जे अवगत होतं त्याचा अभ्यास करूनच आम्ही त्या सगळ्या भूमिका मांडल्या आणि जे सरकारी अधिकारी त्यांच्या विरोधात सातत्याने आमची भूमिका आहे, म्हणून ह्या विषय परत आला, नाही तर याच्या आधीच निर्णय येऊन गेला असता. अभ्यास सांगितलं तुम्हाला सगळं. आपल्याला नियुक्ती कधीपासून पाहिजे? स्टार्ट पासून पाहिजे का आत्ता पाहिजे? स्टार्ट पासून. मग त्यासाठी थोडासा वेळ घ्यायला लागणार आहे. हे काम नक्की होणार आहे, आपण काही टेन्शन घेऊ नका. आमच्या सर्व आमदारांच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.